9-10 महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच मला. बाबांनो, आत्ताच सांगतोय, ज्याला कोणाला काय इकडं तिकडं करायचं असेल, खालचं धरायचं वरचं सोडायचं, वरचं धरायचं खालचं एक सोडायचं, तिसरं धरायचं, ह्याचा हात त्याच्या हातात, त्याचा हात त्याच्या हातात, त्याचं हे त्याचं तिकडं, असलं काही करू नका. मला आपल्या सगळ्याला माहिती, सगळ्याला माहिती. शकील भाई साहब है, अल्ताफ है यहाँ पे, अनवर मियाँ, सलाम अलैकुम, खान साहब, सबके ध्यान है बाबा, मेहनत करनी पड़ेगी. म्हणून माझं आपल्याला सांगणं, इथं उपस्थित सगळ्यांना, वैजनाथराव आहेत, सगळे सगळे उमेदवार, सगळ्याला सांगणं, नितीन बाबा नीटा. त्यामुळं आपण निश्चित राहा, पण आजपासून 2 तारखेपर्यंत स्वस्थ बसायचं नाही. जसं विधानसभेला तसं लोकसभेला आपण अथक परिश्रम घेतले, एक एक मत बाहेर आणलं आणि ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला. एवढ्या मतानं तरी खरंच निवडून आलो नसतो ना, तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला नसता. पण इतिहास रचायचा होता, इतिहास रचवला आणि ते इतिहास रचताना जर एवढा त्रास झाला तरी चालेल, प्राण गेले तरी चालेल, गेले तर याच परळीच्या मातीसाठी जावे, या परळीतल्या मातीतल्या माणसासाठी जावे. आजपर्यंत सेवा करत आलाय, 12 महिने 24 तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज 9-10 महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच मला. म्हणून आज या 8-9 महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या 4 वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघंही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद.